महसूल अधिकारी यांच्याकडून कढोली व धानोरा हद्द बंद, परंतु रवंजे सुकेश्वर या ठिकाणाहून वाळू उपसा जोरात. एरंडोल तालुक्यातील रवंजे येथे वाळू माफियांचा धुमाकूळ. नुकताच धानोरा व कढोली या ठिकाणी महसूल अधिकारी यांनी कारवाई केली. तसेच एरंडोल तालुक्यातील रवंजे, सुखेश्वर, नागदुल्ली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू आहे. संबंधित तहसीलदार यांना फोनवरून संपर्क केला असता त्यांच्याकडून माहिती मिळाली की आम्ही कारवाई करत आहोत, परंतु त्या ठिकाणी तहसीलदार यांच्याकडून कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली दिसत नाहीये. दोन्ही गावांचे तहसीलदार एकच. कढोलीला वाळू बंद, परंतु रवंजे व सुखेश्वर या ठिकाणी वाळू उपसा का बंद नाही? दरम्यान सूत्रांच्या माहितीनुसार एरंडोल तालुक्यातील कढोली व धानोरा येथील वाळू माफिया यांनी रवंजे व सुकेश्वर या ठिकाणी आपले केनी व जेसीपी नेल्याची सूत्रांची माहिती. तसेच धानोरा व कढोली या गावात पोलीस प्रशासनाने बंदोबस्त लावलेला आहे. त्याचप्रमाणे रवंजे, सुखेश्वर व नागदुल्ली या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लागेल का, याकडे नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. जळगावहून क्राईम इन्व्हेस्टिगेशन न्यूजचा रिपोर्ट.